हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आजचा हा व्लॉग मी डोहाळे जेवणाच्या दिवशी बनवते आहे. जेव्हा आम्ही थोडीफार जी आपली प्रिपरेशन राहते तर ते करत होतो आम्ही कंप्लीट सगळं जे काही राहिलं होतं. आणि काही गोष्टी सगळ्याच अगोदर नाही करतायत, तर त्यासाठी मग जे काही राहिलं होतं थोडंफार तर ते आम्ही सगळं कंप्लीट करण्याचा प्रयत्न चालला होता. आणि सकाळी म्हणजे भरपूर लवकर उठलो होतो, पण असं काही जर असलं फंक्शन वगैरे तर आपल्याला टाईमच पुरत नाही बिलकुल. तर मग त्यासाठी प्रत्येकजणाचं असं काही ना काही प्रत्येकाने कामं वाटून घेतली होती, ज्याची त्याची घाई चालली होती. त्यामध्ये मी अशा क्लिप घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडेल. आणि जसं जमल तसं घ्यायला लावले. त्यामध्ये माझ्या बहिणीच्या मुली, तर त्यांनी पण खूप मला हेल्प केली आहे, म्हणजे व्लॉग शूट करण्यासाठी स्पेशली तरी, because कामही भरपूर होते. आणि आता जवळपास 5 ते 6 दिवस झाले कंटिन्यू आमचं काही ना काही चालूच आहे दररोज. म्हणलं एकदा फंक्शन होऊन देत, त्यामुळं मग फंक्शन होईपर्यंत तर घरचा कार्यक्रम असल्या म्हणलं तर सगळ्यांना माहितीच आहे किती का हे असते, काही गडबड तर असते सगळ्यांच्या घरीच. तर तसंच चाललं होतं. आणि काही काही गोष्टी आपल्याला सगळ्याच 2 ते 3 दिवस अगोदरही करून नाही ठेवता येत, मग ज्या खराब होण्यासारख्या असतात त्यामुळं मग त्या आजच करायच्या होत्या. आणि मग त्यासाठी मग मी हे झेंडूचे माळा वगैरे मला जो मी धनुष्य वगैरे बनवलं होतं त्यासाठी डेकोरेट करण्यासाठी लागत होतं. तर मग मला सिंपल असा झेंडूचे फुलंच त्याला लावणार होते मी, सिंपल असा नॉर्मल हार बनवून त्याला असं गुंडाळून मग रॅप करून ठेवणार होते. तर म्हटलं की मग इव्हिनिंगला ते सगळं करण्यापेक्षा, आणि इव्हिनिंगला मला मेकअपही करायचं होतं, तर त्यासाठी आम्ही लवकरच लागणार होतो मेकअपला पण. तर मग म्हटलं की मग त्या ताई येऊस तोपर्यंत आपण आपलं जे काय आहे थोडंफार थोडे थोडे जे कामं राहिले तर ते आपण करून घेऊयात. आणि हे सगळं धनुष्य वगैरे तर ते अगोदरच्या लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, तर ते या अगोदर 2 दिवसामध्ये बनवून घेतले सगळं. आणि त्या फक्त आता त्याच्यामध्ये फक्त फ्लावर वगैरे जिथं जिथं डेकोरेट करायचे तेच बाकी राहिलेलं आहे. आणि मग तेच ते आत्ता करू राहिले. आणि म्हटलं की मग तोपर्यंत बसण्यापेक्षा आणि सगळंच काही मग नंतरून करण्यापेक्षा मग नंतरनं काय काय करणार, मग त्यामुळं मग इथे लगेचच मी हार वगैरे बनवून ठेवले. म्हटलं न तसे फ्रीजमध्ये राहील ते, सुकत तर नाहीच शक्यतो झेंडूचे फुलं, पण त्यासाठी पण बनवून घेतले. आणि इथं थोडीशी क्रिएटिव्हिटी चालली होती. हे तीन तीन असे बन, तीन तीन ह्याचं बन बनवत होते. म्हटलं की साईडने त्याला असं लावता येईल, म्हणजे आणखीन तो धनुष्य असं थोडासा ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि तसा जो बाण बनवला होता त्यासाठी एक बन बनवला 3 ह्याचा.
तर त्यामुळं मग अशी पटपट अशी प्रत्येकाची अशी काही गडबड चालली होती आणि त्यामध्ये मी माझे व्हिडिओ क्लिक करत होते. पण म्हटलं की मी इतर वेळेस कसं सगळ्याच ठिकाणी मी शूट केलेलं नाही आहे, पण म्हटलं का जे इम्पॉर्टंट जे आपलं आहे तर तिथं तरी आपण शूट करावं आणि तुमच्यासोबत शेअर करावं. त्यासाठी मग मी यावेळेस माइंडमध्ये सेट केलं होतं की किती काही झालं तरी शूट घ्यायचेत नाही काही, तर छोटे छोटे क्लिप जसे जमतील तेवढे तरी घेऊयात आपण आणि तशीच एक मेमरी पण राहील माझी आणि तुमच्यासोबत पण शेअर करणं होईल ह्या व्हिडिओ थ्रू तर. आणि मग ते सगळं जसे जमल मी तसं असे क्लिक घेण्याचा प्रयत्न केला आहे. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. आणि इथे असं प्रिपरेशन वगैरे <coughs> सगळे झेंडूचे हार वगैरे मी बनवून घेतले. तर इथे हे डेकोरेशनवाल्यांचं सामान वगैरे आलं होतं सगळं. आणि ह्या लॉगिंगमध्ये मला माझ्या बहिणींच्या ज्या मुली इथं छोट्याल्या त्यांनी मला खूप हेल्प केली आहे. फक्त मी एकदा जस्ट त्यांना सांगितलं आणि त्या पद्धतीने त्यांना जसं जमलं तसं त्यांनी असं शूट घेतलं आहे. असं परफेक्ट नाही म्हणता येणार, पण थोडा म्हणजे तशा पद्धतीने मी जसं सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी घेतला आहे. आणि कसं मी पण छोट्या छोट्या कामांमध्ये गुंतले होते आणि असं नाही का डायरेक्टली फर्स्ट असं नाही का बाहेर मी अजून काय म्हणतो असं पब्लिकमध्ये अजून मी शूट घेतला नाही शक्यतो, त्यामुळं मला थोडंसं ऑकवर्ड पण वाटत होतं. त्यामुळे मग मी त्यांना पाठवलं. तर मी जसं सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी असा शूट घेतला आहे. तरी ते आम्ही स्वयंपाक वगैरे घरीच बनवायला दिलं होतं त्यांना. तर त्यामुळं मग ते घरी येऊन बनवणार होते स्वयंपाक. तरी ते गुलाबजाम वगैरे त्यांनी बनवले होते. ते लवकरच आले होते, त्यांनी त्यांचं काम चालू केलं होतं. इकडं डेकोरेशनवाल्यांचं त्यांचं काम चालू होतं. तर अशा पद्धतीने त्यांचं डेकोरेशनचं त्यांनी चालू केलं होतं. खूप ते पण दुपारनंतरच चालू केलं त्यांनी, पण झालं त्यांचं इव्हिनिंगपर्यंत त्यांचंही डेकोरेशन एकदम रेडी होते, जसं त्यांनी दाखवले होते फोटोज वगैरे आम्हाला. तर त्यांना त्यांच्या कामाचा टायमिंग माहिती असेल. तर इथे बटाट्याची भाजी होती, तर भाजी वगैरे रेडी होती आणि तिकडे पुलावही रेडी होता. हा क्लिक मी इव्हिनिंगच्या अगोदर म्हणजे 3-4 वाजता घेतलेला आहे मला असं वाटतं. तर 3-4 वाजता एक क्लिक घ्यायला लावला होता, म्हणजे थोडंफार रेडी झाल्यानंतरचं. तर त्यांनी खूप छान स्वयंपाक बनवला होता आणि सगळ्यांना खूप आवडला स्पेशली, आणि प्रत्येकाला काही ना काही आवडलं होतं आणि सगळ्यांनी ते नाही का सगळ्यांनी शेअर पण केलं लगेचच, कारण की स्वयंपाक खरंच खूप छान झाला होता, छान बनवलं होतं त्यांनी सगळं. आणि सगळं मटेरियल वगैरे सगळं घरीच आणून दिलं होतं त्यांना. आणि कसं असतं ना, त्यांच्याकडे दिल्यानंतर जसे आपल्याला पाहिजे तसं टेस्ट भेटते नाही भेटते, तर घरीच सगळं काही ऑर्गनाईज करून त्यांना डायरेक्टली बनवायला दिलं होतं. तर त्यांनी खूप छान बनवला होता स्वयंपाक, सगळ्यांना खूप आवडला. आणि पलीकडे पुलाव भात रेडी होता, गुलाबजाम वगैरे बनवलं होतं. तर मेन्यू असा होता, तर पुरी भाजी, पुलाव भात, गुलाबजाम आणि पापडी असा होता.
तर छान होतं असं मेनू पण छान होता. सगळ्यांना त्याच्यातलं काही ना काही आवडलं, काहींना स्वयंपाक आवडला, मग तर काहींना डेकोरेशन, काहींना जे मी काही ते वस्तू ज्या बनवल्या होत्या, तुम्ही ह्याच्या अगोदरचा व्लॉग पाहिला असेल तर ते काहींना आवडलं होतं, तर काहींना मेकअप आवडला होता. तर तिथे दिदींना आम्ही सगळेजण हे चाललं होतं, ते ताट्या वगैरे बनवत होती दिदी. तर हे सगळं रॅपिंग वगैरे चाललं होतं, आम्ही ते क्लिप घेत होते. तर अशा पद्धतीने अशी सगळी म्हणजे त्याच दिवशी एकदम घाई गडबड असं चाललं होतं. हे त्यांचं उरलेलं काही सामान. तर हे मुलींनी शूट घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने चाललं, म्हणजे असं प्रत्येकाचं ज्याचं त्याचं काम जे ते करत होतं जसं त्याच्या टायमिंगनुसार. तर असं काही फंक्शन वगैरे जर असलं ना तर आपल्याला टाईमच पुरत नाही किती काही म्हटलं तरी. तर तसं चाललं होतं. आणि तरीही मला असं वाटत होतं का कधी येणार ते या डेकोरेशन कधी होईल. आणि म्हणजे हे आल्या आल्याचा हा क्लिक आहे बरं का त्यांचा, तो म्हणजे त्यांचं खालचं फक्त स्टेज वगैरे लावून झालं ना तेव्हाच आहे फक्त हा क्लिक. तर तो इथे आला आहे मला असं वाटतं. आणि म्हणजे होईल का नाही टायमिंगवरती, इतके लेट आले तर मला असं वाटत होतं, पण काही नाही, एकदम टायमावरती त्यांनी त्यांचं काम करून दिलं. आणि ते डेकोरेशनवाले पण <laughs> हाय करत होते, तुम्ही पाहिलं असेल. तर ह्या सगळा सेट झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे इव्हिनिंगचा. तर अशा पद्धतीने असं डेकोरेशन दिलं होतं. तर जसं त्यांनी दाखवलं होतं फोटोमध्ये आणि जसं पाहिजे होतं त्यांना जे जे सांगितलं तेही त्या दादांनी एकदम व्यवस्थित करून दिलं. आणि सध्या खूप हे सगळं ट्रेंड आहे ह्या सगळ्याचा, तर त्यामुळं आम्ही तसंच सगळं डेकोरेशन दिलं होतं. नंतर काही गोष्टी ह्याच्यामध्ये कमी होत्या तर मग त्या पण ॲड करून घेतल्या. आणि ते मुलांचं तर कसं असतं त्याच्यामुळे त्यांचं चाललं आहे खेळणं. आणि इव्हिनिंगनंतर खूप छान असं भारी वाटत होतं, कारण की घरी एखादा फंक्शन असला तो पण नाईटचा फंक्शन तो वेगळाच दिसतो. तर खूप छान वाटत होतं नाईटला, इव्हिनिंगनंतरच खूप छान वाटायला लागलं होतं. तसंच लगेच मग इकडं डेकोरेशन वगैरे त्यांचं चाललं होतं. तर इकडे साईड बाय लगेच मी मेकअप करायला घेतला, का तर त्या ताई पण आल्या होत्या. तर मग आम्ही 4 वाजता लागलो असतो मेकअप करायला आणि मेकअप वगैरे पण झाला. तर मी बरेचसे मेकअप ह्यांच्याकडूनच करत असते, छान मेकअप करतात त्या. आणि म्हणजे असं सिम्पल सोबर मला जसा पाहिजे असतो तसं ते करून देतात. म्हणजे तुम्हाला जसा पाहिजे त्या पद्धतीने नाही का, मी जसं सांगते त्या पद्धतीने त्या मला करून देत असतात. तर मी जास्त तर त्यांच्याकडूनच मेकअप करत असते. तर भरपूर असा घरात तुम्ही पाहू शकता असा राडा झालेला आहे. आणि असं की घरात एखादं फंक्शन जर असलं ना तर असंच होतं, कोणत्या गोष्टी कुठं ठेवत आणि सगळ्या काही ठेवून पण देता येत नाही, का तर त्याला काही लागणाऱ्या पण असतात, त्यामुळे मग सगळंच काही लगेचच आवरताही येत नाही. पण तरी पण जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने कुणी कुठं ठेवतं काही पण, त्यामुळे सगळं असं हे झालेलं होतं घरी एकदम. तर त्या आल्या आल्या लगेचच मेकअपला स्टार्ट केलं, का तर फंक्शन हा 6चा असतो, पण 6चा जरी म्हटलं तरी पण फंक्शन स्टार्ट व्हायला पण टाईम लागला. आणि हा व्हिडिओ मी फंक्शनच्या दुसऱ्या दिवशी एडिट करते ह्या व्हिडिओ सगळ्या दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी. मी बऱ्याचशा व्हिडिओच्या फक्त क्लिक घेऊन ठेवले होते, का तर तुमच्यासोबत शेअर करता येईल म्हटलं की घेऊन तर ठेवूयात, मग त्यानंतर शेअर करण्याचं पाहू का तर डिलिव्हरीचं मग काही सांगता येत नाही, त्यामुळं मग क्लिक घेऊन ठेवले होते. म्हटलं की त्यानंतर जसा टाईम भेटेल त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करता येतील. तर त्यामुळं मग असं मी असे छोटे छोटे क्लिक घेऊन ठेवले होते. मग त्यानंतर म्हटलं एडिट करून मग तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्यांनी त्यांचा मेकअपचं पटपट करून घेतलं, का तर मग त्यानंतर फोटो वगैरे पण काढायचे होते. आणि यावेळेस झाला असं की आमचा मेकअप वगैरे सगळा रेडी झाला आणि झाला असं की आमचा मेकअप वगैरे सगळा रेडी झाला. तरी ते अशा पद्धतीने आमचा मेकअप करण्याचं चालू होतं साईड बाय, आणि मग मी त्यांचं ते तिकडं त्यांचं आवरत होत्या. आणि झालं असं होतं की मेकअप वगैरे सगळा रेडी होता, सगळ्यांचं आवरून पण झालं होतं आणि फोटोग्राफरलाच यायला टायमिंग लागला, त्यामुळे फंक्शनही let start झाला. का तर आम्हाला एंट्री वगैरे करायची होती, म्हटलं फोटोग्राफर आल्यानंतरच करूया, पण त्याच्यामुळं मग आवरून बसले आणि मग त्यानंतर मग फोटोग्राफर आले, मग त्यानंतर फंक्शन स्टार्ट झाला. मग ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि अशा पद्धतीने मी सगळी अशी काय म्हणतो डोहाळे जेवणाची अशी प्रिपरेशन केली होती. तर कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्यासोबत थोडंफार असं नॉर्मली म्हटलं तरी थोडं थोडं क्लिप शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope की तुम्हाला आवडतील. आणि इथून पुढचे व्लॉग पाहण्यासाठी असंच आपल्या चॅनलला कंटिन्यू कनेक्ट राहा.
ती डेकोरेशन वाले आले काय? डेकोरेशन वाले सांगितलेले ते म्हणते रूम मोकळा आहे का, फुगे फुगवायचे.
तर अशा पद्धतीने आमचं तिथं इथं लहान यांचं चाललं होतं की कधी होईल मेकअप मावशीचा आणि त्यानंतर आमचा नंबर कधी लागेल. मग त्यांचा सिम्पल सोबरच मेकअप करून दिला होता का तर मग माझा मेकअप करण्यात थोडासा टाईम गेला आणि मग कारण की त्यानंतर लगेच माझे फोटो वगैरे काढायचे होते. मग त्यांचा मेकअप मग दिदींनी सगळं त्यांचं आवरलं, मेकअपही केला आणि जास्त हेवी मेकअप नको म्हटलं का तर जास्त वेळ काय म्हणतो आपण सध्या असं पावसाचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे जी गरमी होती त्याने खूप घाम येतो सध्या. आणि मेकअप केल्यानंतर तर खूप असे हाल म्हणजे काय म्हणतो इतका स्वेटिंग होत होतं ना, तर तो मेकअप मला असं वाटलं की मेकअप तर इतका लवकर केला आहे आणि राहतो की नाही, बट मेकअप स्टील तसाचे तसाच होता पूर्ण फंक्शन होईपर्यंत. पण कारण की घामच खूप येत होता आणि लवकर मेकअप केला होता आणि मेकअपमुळं कसं होतं जास्तच घाम येतो डेलीपेक्षा आणि तसंच काहीतरी होत होतं. आणि म्हटलं की आता राहतो आहे की नाही व्यवस्थित फोटो, कारण फोटो वगैरे होईपर्यंत तरी. तर अशी माझी हेअरस्टाईल वगैरे केली होती, पण राहिला मेकअप, मेकअपला काहीच झालं नाही, त्यामुळे मेकअपही खूप छान झाला होता. मेकअप छान केला होता त्यांनी. आमची अशी इथं काही गडबड चालली होती मेकअपची आणि ज्याचं त्याचं ज्याला त्याला आवरायचं पडलं होतं का तर टाईम झाला होता. आणि त्यांनी छान अशी हेअरस्टाईल पण केली होती मला जशी पाहिजे होती तशी. आणि म्हटलं जास्त हेवी पण नको करायला आणि सिम्पल सोबरच ठेवलं होतं. तर माझे फक्त रोजेस वगैरे लावले होते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पण एक क्रिएटिव्हिटी केली होती. ती एखाद्या व्हिडिओमध्ये येईल का नाही काय माहिती, तो क्लिक घेतला आहे का नाही. गजरे वगैरे असं लावून त्याला खाली रोजेस लावले होते आम्ही 3 ठिकाणी. तर ते असं जस्ट बसल्या बसल्या माझ्या माइंडमध्ये आलं आणि ते एक आम्ही केलं होतं. तर जसं पाहिजे त्यांनी पण लगेच मला तसं करून दिलं, म्हणजे गजरा वगैरे लावून त्याला खाली जे गुलाबाचे फुलं आहे तर ते असे हे केले होते. तर खूप छान दिसत होतं पाठीमागनं. तर इथे दीदीने त्यांची पण काही गडबड चालू होती, कारण की माझा जसा तसा मेकअप होत येत होता त्याच्यामुळं मग बाकी मुलींची पण अशी गडबड झाली होती का आता लगेच मावशी जाईल आणि आम्ही राहतो तशाच, त्याच्यामुळे त्याही खूप घाई करत होत्या. आणि अशा पद्धतीने माझा मेकअप झाला होता, असा लुक होता माझा. तर खूप छान मेकअप केला होता, तुम्ही पाहू शकता. मेकअप मला खूप आवडला होता, सिम्पलमध्ये खूप छान आणि जसं मला पाहिजे होतं तसेच हेअरस्टाईल वगैरे सगळं. तर I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. तर भेटूयात आपल्या नेक्स्ट व्लॉग.